महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थिती.
सदाशांती आधार गृहातर्फे अनाथ मुलींचा विवाह सोहळा संपन्न. शहरातील सदाशांती आधार गृहामार्फत अनाथ मुलींचा सामूहिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आहे. या मंगल सोहळ्याला प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, समाजसेवक तसेच नागरिकांनी उपस्थित राहून नवदाम्पत्यांवर आशीर्वादांचा वर्षाव केलाय. कार्यक्रमात जिल्हा प्रशासन अधिकारी, विविध पक्षांचे नेते आणि सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. नवदाम्पत्यांना गृहोपयोगी साहित्य, आर्थिक सहाय्य आणि आवश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आले. या प्रसंगी आयोजकांनी सांगितले की समाजातील उपेक्षित घटकांना सन्मानपूर्वक जीवन जगण्याची संधी मिळावी या हेतूने या विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. उपस्थित पाहुण्यांनी सदाशांती आधारगृहाच्या या उपक्रमाचं कौतुक करत भविष्यातही असे सामाजिक कार्य सातत्याने सुरू राहावे अशा शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विक्रम ढोके, amrawati.
जे विवाह सोहळा आहे, सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर मी आज पहिल्यांदाच विजय गायकवाड आणि त्यांचे सहकारी मनोज बख्तार त्या दिवशी बोलले आणि आमची बहिणीनेही बोलला, माधुरी यांनी, की बाई हे कार्यक्रम आहे, तुम्ही अवश्य या. इथे येऊन मी खरंच भारावून गेलो. सुदाम इंगळे साहेब आणि कुमुदिनी इंगळे द्वारा विस्थापित आणि त्यांची मुली जी आहे पंकजा इंगळे, त्यांच्या भाषण ऐकून, त्यांच्या कठीण परिस्थिती ऐकून मी भारावून गेलो. ताईंना खरंच मी याने कौतुक करतो ताईचा. या संस्था जी आहे, या संस्थासोबत मी सदैव आता जुळल राहील. मुलींना तूर्त मी टोकन याने बिसार या टोकन या जे सुरुवातीची मदत असते ते मी 5-5 हजार रुपये आता यांना देणार आहो. आणि हा फक्त असं नसेल की आता दिले की आपण त्यांना विसरून जावं. हे आमच्या मुली आहेत आणि जे जवळबुवाच्या घरी गेले तर सुनबाई आहे. माझ्या वारंवार विनंतीने राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री आणि पूर्व मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब, ज्यांच्यासोबत मी जास्तीत जास्त वेळ राहतो, त्यांना मी या लाडल्या बहिणीबाबत बरेचदा बोललो आणि त्याचा साकार रूप झाला.
शांती बालगृहामधल्या तीन मुलींचं लग्न आज पार पडलेलं आहे. त्याप्रसंगी काय सांगाल, आपल्या काय भावना आहेत?
हे लग्न एक सामान्य नसून अशा मुलीचे लग्न आहे की ज्यांना आई नाही, वडील नाही, सिंगल पॅरेंट्स आहे आणि त्यांचं लग्न हा एक त्यांच्या पुनर्वसनाचा फार मोठा भाग आहे. कारण 18 वर्षानंतर ह्या मुली जेव्हा बालगृहातून रिलीव्ह होतात, फार मोठा प्रश्न होता की यांचं पुनर्वसन कसं व्हावं, कसं करावं. कारण दोनच पर्याय होते, एकतर अनुरक्षण गृह किंवा महिला राज्यगृह. अशा वेळेला आम्ही आमच्या संस्थेच्या सेवाभावी वृत्तीतून आधारगृह स्थापन करून आधारगृहामध्ये ह्या मुलींना विनामूल्य प्रवेश देऊन त्यांचं संपूर्ण शिक्षण, संरक्षण, एज्युकेशन, स्किल डेव्हलपमेंट, जॉब आणि लग्न आणि सुरक्षित माहेर, त्याचाच एक परिपाक आज आहे की हा इथे सोहळा होतो आहे, झालेला आहे आणि मी अतिशय आनंदी आहे. सर्वांनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत.
सदाशांती आधारगृहाची जी स्थापना आहे ती याच विचारांनी केलेली आहे की ह्या मुलींना आम्ही शिक्षण देणार, स्किल डेव्हलपमेंटचे ट्रेनिंग देणार आणि फायनली म्हणजे यांचं आम्ही इथे लग्न करणार. पण लग्न केल्यावर आम्ही यांना परकं करत नाही. खरं तर हे त्यांचं माहेरच आहे. म्हणजे मागच्या वर्षी ज्या मुलीचं आम्ही इथे लग्न केलं होतं, रुपालीचं, तर ती आता माहेरी आलेली आहे, म्हणजे सदाशांती आधारमध्ये आलेली आहे. म्हणजे जर यांना पुढे चालल्यावर त्यांचं डिलेवरी असेल किंवा असं वाटलं त्यांना रिलॅक्स व्हायला सुद्धा माहेरी यायचं असेल, तर सदाशांती आधार हे त्यांचं सदैव माहेर राहील आणि त्यांचं स्वागत इथे होतं.
जे निराधार होते, त्यांना आई वडील नाही, त्यांचा सांभाळ करून सदाशांती आधारगृहानं, म्हणजे त्यांचे संचालक आमचे सुदामजी इंगळे साहेब, त्यांच्या सहचारिणी कुमुदिनी इंगळेचे यांनी त्यांना लहानाचं मोठं केलं आणि आज रीतिरिवाजाप्रमाणे त्यांचा शुभविवाह इथं संपन्न झाला. खरोखर मी या दाम्पत्याला म्हणजे इंगळे कुटुंबाला मी शुभेच्छा देतो की त्यांनी निराधार मुलीचा सांभाळ करून त्यांचं आतापर्यंत पालनपोषण करून त्यांचं योग्य रीतीनं लग्न लावून दिलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.